चिंब भिजलेले रूप सजलेले परसुनी आले रंग प्रीतीचे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलंच असेल की आज गावी आलो मी आता आणि आज रविवार आहे, तर आता आलो आहे गावी. तर तुम्हाला आमचं गाव दाखवतो. तर पहा तुम्ही पण आमच्या गावचा मस्तपैकी दृश्य बघा, हिरवगार एकदम झालं आहे मस्तपैकी. तर एकदम प्लेझंट वातावरण आहे, एकदम मस्त, पाऊस पण नाही. आणि मी छत्री घेऊन आलो आहे, एकदम मोठी छत्री आहे. तर इकडून आहे आमच्या गावाची सुरुवात होते मस्तपैकी अशी. आणि इथे हा आमचं घर आहे ह्या साईडला. आणि गावात कोण नसतो सध्या, मी एकटाच पोरगा आहे जो फिरतोय गावामध्ये, नाहीतर गावात एक पण मुलगा नाही. सर्वजण मुंबईला स्थलांतरित झालेत आपल्या जॉबसाठी, कोणी शिक्षणासाठी झाले. तर आता सध्या तरी गावात कोणच नाही आहे आणि मी एकटाच आहे गावात, पण मी एकटाच आहे. आणि हा आमचं घर आहे, आमचं मंदिर आहे. आणि काकी तिकडे फोनवर बोलते. ही आमची गाडी आहे ॲक्टिवा, जी बंद पडले. आणि एकदम गावात सन्नाटा झाला आहे. आणि हा इथे सुजितचं घर आहे, जो माझा फेवरेट घर आहे एक हा वाला. मग अशी बाबा झोपलेले, कोण नाही घरात, सर्व गेले असतील कामाला वगैरे सर्वजण. आणि माझा आवडता घर आहे, कारण इथे मी गा गावी आलो की इथेच जास्त करून येतो, कारण आपल्या आमचा घर आहे तो पण असा मुंबईसारखा घर झाला आहे जेव्हापासून लादी वगैरे लावले तेव्हापासून. आणि आमची एक चावडी आहे, त्याच्यामध्ये भांडी बिंडी असतात. बहुतेक जण मुंबईला स्थलांतरित झाले, त्यामुळे आता गाव एकदम शा शांत शांत झालं आहे. आणि हा शरूचा घर आपल्या, इथून खालून जाऊया. गावात कोणच भेटणार नाही. हा वाडा आहे जुना.
तुळस बघा काय पसरले. आमची तुळस नवीन घर बांधल्यापासून खाली गेले. हा पण एक वाडा आहे. आणि ते <laughs> तुम्हाला ही शेणकी आहे इथे, म्हणजे आत्ता नाही हे आम्ही ही बघा. तर काय झालेलं माहिती आहे काय, लहान असताना ना शेणकी सुकलेली उन्हामध्ये जेव्हा आलेलो मी, आणि त्यावेळी तिथे एक अंड्याचं म्हणजे आपला अंड्याचा ना कवच होता फोडून ठेवलेला. तर मला वाटलं तिथे अंडा आहे म्हणून मी त्याच्यामध्ये उडी मारली, दोन्ही पाय फसलेले माझे. <laughs> तेव्हापासून, आणि एकदम लहान होतो तेव्हा, त्यावेळी काय अक्कल नव्हती. गुरं आहेत आतमध्ये ह्याच्यात. आणि हा झाड रिंगीचा, काय माहिती कसला, पण असंच बोलतात रिंगीचा झाड आहे. आणि ते आमच्या आत्याचं घर आहे, ते पण झोपले. आणि सचिनदा, ओ ताई काय बरे आहेस ना? हा गावचा व्हिडिओ बनवायला आलोय, बोललो तुझं.
Five minutes later.
सर्व माणसं गेली शेतीची कामं करायला. आमचा ग्राउंड होता पहिला, लहानपणी हे दोन ग्राउंड असायचे, क्रिकेट, डबे स्प्रेड खेळायला. आणि ते आमची चावडी आहे. आमच्या दादाचं नवीन घर. हो काकी, आई बरे हो ना? नाही कालच आलो संध्याकाळी. हां,
Two hours later.
आणि इकडे आपल्या ओम्याचं घर आहे. आई आहे की नाही काय माहिती, नसेल मला वाटतं, ती वरतीच कंपाऊंडमध्ये गेली असेल. आई
ओ बा कधी आला?
काय बरे आहेस ना?
हा
कालच आलो संध्याकाळी.
काल आलास?
हां
होय काय, बरी आहेत ना सगळी?
आहेत सर्व बरे.
Two thousand years later.
इकडे आई बसले.
तुझी तब्येत नाही बरी म्हणतात.
आत्या
वा, कुणीकडे गेला होता? गेला तू फोन? हा हा, शूटिंग कर तुझी.
मी तुझी शूटिंग करतो.
माझी नको, तिची ती चोरताय ना, तिचीच कर.
हे असे चोरते बघा, पॅडी पॅडी तुझी आई बघ कशी चोरते.
हम्म, चोर हा, चोरते बघ.
हे बघ
ए <laughs> घंट
हा एवढा असा पिवला झालाय तो.
दाखव पॅडी काय.
मग शूटिंग करू नको.
शूटिंग चालूच आहे मग.
हल.
चालूच आहे म्हणून मी सांगते, माझी नको, ते तिचीच कर, तीच चोरताय कारली. मी मी नाही.
आद्या दाखवू नको माझ्या पोराला.
तो बोलेल बरा झाला दाखवला.
अगो भागे ग.
बघ
अरे
दाखव हातात. हा असाच फोटो काढलेला माहिती आहे ना एकदा.
हा.
हो, माझी तर वाट लावला का काय त्या?
हा
होय
तुझी चांगली व्हिडिओ बनवलेली मी.
काय म्हटला?
चांगली व्हिडिओ बनवले तुझी.
वाट लावली सुद्धा मग आता फक्त मनातलं अगो बाय उभं काय केला मी अशी बहला आता आणि ती अभी न हा त्या काय बिर्याणी बनवतो न कांदा कटा सगळा काय साहित्य कडे आणि मुका काय मला हात पलका काढू
दिवाणी झाले बाबू काढ.
दिवाणी झाला तो कोणी इकडे तिकडं ह्यावर येतात तो.
तु, तुला मी फे फेमस बनवलंय. फेमस बनवली नाही सर्वांना, सर्वजण बघत असतील.
हो. मग
सगळी मावणे म्हातारी कुठं करते गोट नाही टिब्यामध्ये अमुक टिमुक सगळीकडे जातो. मी नाही
फिरून दे तिला.
मी गाव दाखवतोय आपलं कसं आहे तो.
हो हो.
मग आता ते पलकवताना गेल
हा
या मोठ्याचे सटा गेला,
माझ्या घराचा पण येईल बाबू फोटो.
हम्म, घराचा पण येईल.
हम्म.
मोठ्याचे गेला, मोठ्याचे सटा त्याचा टीव्ही लावला. कारण हा आपल्या बाबला नुसता का नुसतं काय अहो, नुसती येड्या घरी उभी गेलेली मी ना.
काय लिहिते, काय नाही शूटिंग होय.
आता झाली, आता तू फेमस होशील आईसारखी.
बाबू
तुला तर भरपूर जण ओळखत असतील
कुणाला
हो.
तुला.
कशावर?
असे
प्यारीची आईस म्हणून कोण कोण बोलती.
हा आतलेवाले बोल, आतलेवाले बोल.
हे बाबू, तुला काकडी दे,
हा
तुला काकडी दे.
देखू व्यवसाय ठेवू
अहो ती आता बारीक बारीक होतील त्या
एक बाद झाली.
बसच करताय तुला मी देत नाही. हा बघ देत नाही.
आणि त्या आईन बघ आम्हाला काकडी दिला नाही.
हं, पाठव माझ्या हातात दे काकडी.
आणि तिला बघ,
ते बघ तो काढताय.
दोघींची पण येऊन दे.
माझी नको, तिचीच काढ.
दोघींची
दोघींची बनाले, दोघींची बनाले.
आता सुजितला पाठव
नाटका करतात ती जाल कुठं कुठं जातात मग.
सर्व सर्व मंडणगड मधली माणसं बघतात माहितीये.
दाखव
या काय पण कुठं पाठवतात. मला नको, तिची काय पलकवतात. मी पाठीत नको.
शहरातल्या मोठ्या पाठव शहरात.
मी बरी अशी गेलाय वाकून बघाय बिर्याणी बनवते. आता ते सगळे तिकडं तिकडं ना बाबा. हे सांगाय नको बाई, चांगली डोसक्यात पदर बिदर घेऊन मोरे ये.
बस.
मी आपला बसला होता.
चल. आणि त्या आम्ही बुटं घालून चालतोय. आणि आई बघा चप चप्पल दाखवतो, बिना चप्पलची येते बघा.
नको काय करू नको, चल नको माझे चप्पल नको, माझ्या चप्पल नाही म्हणतील नाही, हिला म्हातारीला चप्पल नाही हो.
नाही ते कशी गावच्या माणसांना सवय असते ना बिना चप्पलची. ते काय
तुझ्या त्या नखरा करू नको.
ओम्या नवीन चप्पल देईल ना एक. मी तुमचीच व्हिडिओ बनवायला आलोय, सोनलला दाखवायला.
अगं तो सगळ्यांचा नाटका करी.
आणि डॅडी पण बघेल ना आजीसला जरा. हाय कर, हाय कर आजी, हाय बोल, हाय.
काय
हाय बोल.
काय तुला वाय, बस बस वा. तू सध्या बावला जजे इकडे
बघू दे, बघू दे,
हा
मी बंद करून ठेवता.
बघू दे कसा आहे तो. माझा नको पाडू. हा काय बाबा पर आलं हे.
मग दिसतायत ते व्हिडिओ मध्ये.
हं.
कुठं हा?
आजी पर हाय ही.
कशी आली ना गो तो सगळ्यांनी नाटकच करीत जाल.
हं. ही काय आजीबाई हाय. ही काय हे बाबा, ही बाजूला आजीबाई हाय.
हो. हो.
ही नव, ही काय बसली
ही आजीबाई बसले.
हो, ही नाही बहले.
आजीबाई.
मग
मग
चला.
सोनलला दाखव, पाठव.
सोनल सोनल बघते व्हिडिओ.
हा.
ही कसली झाड आहेत?
अगं बाबा तर झालीच नाही अजून, काकडीचीच आहे.
काकडी. आणि ही आमची जुनी चावडी.
हा, जुनी चावडी.
आणि आई बघा आमची टणकी आहे अजून, आमच्यापेक्षा फास्ट चालते. आणि आमचे पाय दुखायला लागलेत आतापासून. आणि हा आमचा घर आणि आमचा मंदिर,
तू सगळं सांगत जा नाटका.
दत्ताचा मंदिर आहे आमचा. तर बस एवढंच होतं. आपलं गाव खूप छोटं आहे आणि पूर्ण दाखवायला पण मोजकीच मिनटं, म्हणजे पाच मिनटं पण नाही लागत. पण सर्वीकडे जात होतो तर सर्व बायका वगैरे म्हणजे गावातले जे आहेत बायका तर त्या भेटत होत्या बो आणि आजोबांची विचारपूस करत होते. बस आता एवढंच आहे. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून नवीन व्हिडिओ टाकेन मी थोडे, उद्याचा दिवस पण आहे मी इकडेच गावी, तर ते पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला आजूबाजूचा परिसर वगैरे. तर बस भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।